नमस्कार मैत्री, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला नाशिक जिल्ह्यातील नाशिकमधील गोदावरी नदी किनाऱ्यावरील शहरात बसलेले हे कपालेश्वर महादेव मंदिर हे एक प्राचीन मंदिर आहे. त्या मंदिराची मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. हे गोदावरी नदीच्या किनाऱ्यावरचं जे मंदिर आहे त्याची ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता जर आपण आता मंदिराकडे जाणार आहोत, तर आपण आता मंदिराकडे, हे असं उंचावर आहे हे मंदिर जे आहे हे श्री कपालेश्वर महादेव मंदिर. तर आपण आता मंदिराच्या पायऱ्यावरती चढणार आहोत. हे मंदिर भगवान शंकर समर्पित आहे हे मंदिर. तर इथे हनुमानाची जातानाच आपल्या एका बाजूला हनुमानाची मूर्ती आहे आणि मग आपण मंदिराच्या मध्ये मंदिरात प्रवेश करणार आहोत. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे इथे भगवान शंकर दर्शनासाठी नंदीची मूर्ती नाही आहे. तर ह्या मंदिराच्या जे मध्ये आहे गाभाऱ्यामध्ये, तर इथे भगवान शंकराची नंदीची मूर्ती त्यांनी तिथे नाही आहे. असं एकमेव महाराष्ट्रातील हे आपलं एकमेव असं मंदिर आहे की या ठिकाणी नंदी महाराजांची मूर्ती नाही आहे. मंदिराच्या बाहेरचं आहे प्रांगण आणि आता हे मुख्य मंदिर आहे. तर आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहे. मग एका बाजूला इथे पण एक मंदिर आहे आणि अख्खे हे मधल्या मंदिरात पंचवटी कपालेश्वर महादेव मंदिराच्या मध्ये आपण प्रवेश करणार आहोत. छान अशी दगडी बांधकाम आहे हे बघा, खूप सुंदर असं हे दगडी बांधकाम आहे. मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे नंदीचा अभाव. हे जगातील एकमेव मंदिर मानले जाते, तिथे भगवान शंकरांनी नंदीची मूर्ती नाही आहे. चांदीच्या स्वरूपात इथे पिंड आहे आणि चांदीचं पूर्ण हे केलेलं आहे. लांबूनच दर्शन घेतलं जातं या मंदिरात. तर इथे भगवान शंकराच्या त्यांनी नंदीचा अभाव आहे, नंदीची मूर्ती नाही आहे. तर पौराणिक कथेनुसार, पौराणिक जी कथा आहे त्याची ती मी सांगणार आहे तुम्हाला. तर भगवान शंकरांची जी पौराणिक कथा आहे की असं मानलं जातं, ही पौराणिक कथा अशी आहे की भगवान शंकर रामकुंडावर स्नानासाठी त्यांचं ते स्नान करून पाप धुण्यासाठी आलेले होते. तर तिथे त्यांनी आपली नंदीला त्यांनी आपला गुरु मानलेला होता. तर गुरु मानलेला होता, त्यामुळे त्यांनी इथे गुरु मानल्यामुळे त्यांनी त्या मूर्तीसमोर बसले, म्हणजे नंदीची मूर्ती नाही आहे इथे. बघा, इथे त्यांनी एक माहिती दिलेली आहे, त्याच्यावर सगळी माहिती दिलेली होती ह्या जे आहे कपालेश्वर महादेव मंदिराची.
हे मंदिर नाशिकमधील पंचवटीतील रामकुंडात इथे रामकुंडाजवळ आहे. इथे गोदावरी नदीच्या काठावर हे मंदिर बसलेले आहेत. आणि हे मंदिर जे आहे तर हे पेशवेकालीन म्हणजे 600 वर्षापूर्वीचे जुने आहेत आणि पेशव्यांनी त्यांचे त्या मंदिराचे नूतनीकरण केलेले आहेत. आणि या मंदिरामध्ये उत्सव होत असतात. महाशिवरात्री, श्रावण महिन्यामध्ये सुद्धा मोठी गर्दी असते. महाशिवरात्रीला मोठी गर्दी असते. असे मोठे मोठे उत्सव श्रावण महिन्यात. आणि मी परत एकदा तुम्हाला तो कपालेश्वर महादेव मंदिराची कथेचा मी तुम्हाला फलक दाखवला. तर ह्या जे आहे रामकुंडावर भगवान शंकरांनी तपश्चर्या केलेली होती. त्यांचे काही पाप धुण्यासाठी तिथे ते आलेले होते आणि त्यांनी ती तपश्चर्या केली आणि तिथे नंदींना त्यांनी गुरु मानलेलं होतं. तर त्या गुरु मानल्यामुळे त्यांनी या मंदिरामध्ये त्या नंदीचा अभाव जाणून येतो, कारण ह्या मंदिरामध्ये नंदी नसल्यामुळे. तर आपण मंदिरामागचा परिसर फिरलेलो आहोत. छान असं हे भव्य दगडी बांधकाम आहे. इथे दीपमाला आहे आणि खूप सुंदर असं दगडी रचने करून आजूबाजूला त्याच्या पूर्ण बाजूला असे दगडी बांधकामामधले मंदिर आहेत, तुम्हाला दिसतच आहे. आणि आता आपण बाहेरचा परिसर मी तुम्हाला दाखवत आहे. छान असं हे गोदावरी काठावरील हे मंदिर आहे. इथे दीपमाला आहे. श्रावण महिन्यात उत्सव असतो. मंदिराला 3 दरवाजे असून बघा आपण परत मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत आणि आता आपण छान असं कपालेश्वर महादेव मंदिर मी तुम्हाला दर्शन घडवलं. तुम्हाला माझा व्हिडिओ जरूर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.